नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयूच्या मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, सुरुवात करायच्या आधी बघा, राणी आली, बसलेली खाली आपोआप. माझा हात इथंच आहे, उठून आली. क्यों आ रही मेरी गोदी में? गुस्सा भी हो रही है मेरे पे. देखो, रागवली माझ्यावर. का रागवते? तर सकाळची सुरुवात आहे. चला आता तुम्हाला महत्वाच्या गोष्टी बोलायच्या.
नाही लागली.
नाही रागवली ना? तर राजश्रीच्या चॅनलवर मराठी गायू बोललेली आहे ना, काल व्हिडिओ टाकलेला आहे रात्री, ती नक्की बघा.
उससे भी
मला धमकी देते. तिचं नाव काय ओरिजिनल ती सांगते, त्या नावानंच हाक मारायचं मला म्हणती मला. तर मी म्हणलं की तुम्ही काय करताय?
तुम्ही काय करता?
हाय बोलो, नमस्कार, नमस्कार सर्वांना बोलो.
नमस्कार सर्वांना.
तुम्ही कशा आहात सर्व?
तुम्ही कशा आहात सर्व?
नाश्ता पाणी झाला?
नाश्ता पाणी झाला.
तब्येत सांभाळून कामं करत जा.
तुम्ही
तब्येत हा सांभाळून कामं करत जा.
तब्येत सांभाळून काम करून जा.
हा, आणि आम्ही आहे सर्व ठीक.
ठीक.
आम्ही सर्व
आम्ही सर्व हिथं आहे.
हिथं ठीक आहोत. आणि तुमचा आशीर्वाद
तुमचा आशीर्वाद
कायम राहू द्या.
कायम
राहू द्या.
द्या.
हा, तर चला आता गायू मराठी शिकवते. तुमच्याबद्दल सारखं शिकवायला लागतंय तर रात्री हा, तर दुसऱ्या चॅनलवर जावा आणि तिथं बघा किती धमकी देते, किती काय करते.
अभी मत सिखाओ मुझे बाद में. दुसऱ्या channel.
कसल्या कसल्या चपात्या स्वतः बनवले. तुम्हाला माझी चपाती नको बनवू. काल व्हिडिओ टाकलेला आहे. रुक जा, अभी कुछ बात कर रही हूँ.
इधर कुछ लगा है.
कुछ नहीं लगा इधर, कुछ नहीं लगा इधर. कुठं लगा नाही?
ये को इधर.
कहाँ पे? बघितलं का कॅमेरा तसा तुमचं? तुम्ही बघा किती ती मला ही उल्लू बनवती.
कॅमेरा कुछ लगा है.
हा, कॅमेरा में लग गए. अच्छा, ये है. कोई नाही, कोई नाही. कॅमेऱ्याच्या काचवर. ओके, तर चला आता आपण बघायचं आहे शूटिंग, फोटो शूटिंग बघून घ्या, कारण हे फोटो मला टाकणं खूप गरजेचं आहे, कारण मोबाईलवर स्टोरेज माझा पूर्ण हँग व्हायला लागला आहे मोबाईल आणि स्टोरेज फुल आहे. त्याला टाकून ठेवलं की आठवणी राहतेत माझे, आहे का नाही? त्यामुळं ना खूप छान छान शूटिंगचे फोटो होते आणि जेवढे आहेत तेवढे टाकते आणि परत सांगते तुम्हाला काय आहे.
खूप होते. मी सेंड केलं सर्वांचे आणि परत डिलीट करून टाकले. त्यामुळं ना, कारण मोबाईल चालत नाही, फोन यायचं जायचं पण नाही. सोनू पिलूची शाळेचं पण खूप सारं मेसेज येत राहतं ना, ते एक पण येत नव्हते आणि त्यामुळं मी फोटो काय डिलीट केलेत आणि म्हणून एवढेच आहे तेवढे टाकले. ठीक आहे, तर चला, कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंट करा. Bye bye, take care. बघा, गायू म्हणते मी काट काट केल्या. काय बोलते?
ते कर.
सर्व काळजी घ्या.
सर्व काळजी घ्या.
आनंदी राहा, सुखी राहा.
आनंद सुखी राहा.
सुख हा, हीच देवाला प्रार्थना करतो.
हीच देवाला प्रार्थना करतो.
<laughs> चला, ती ओढतंय मोबाईल. नको नको नको.